भारतात लाच घेतल्याशिवाय सरकारी काम होतच नाही असा विचार करणारी 78 पेक्षा जास्त लोक आहेत. एका सर्वेनुसार राजस्थान, बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, तेलंगणा ही राज्य भ्रष्टाचारात अव्वल असली तरी महाराष्ट्र सुद्धा आता कशातच मागे राहिलेला नाहीये. मग तो भ्रष्टाचार का असेना? एकतर दर एक दोन दिवसांनी कुठला नेता, वकील, पोलीस किंवा अधिकारी भ्रष्टाचार करताना सापडतात आणि यात महाराष्ट्रात सुद्धा 2 ते 3 दिवसाआड असल्या घटना समोर येत आहेत. आणि अशीच एक घटना छत्रपती Sambhajinagar मधून समोर आली आहे. जाणून घेणार आहोत काय आहे हा नवीन भ्रष्टाचाराचा प्रकार प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जमिनीला वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्यासाठी 5 लाखांची लाच स्वीकारताना महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन यांना लाचलुचपत प्रतिबंधक पथकानं रंगेहात पकडलं. ही कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरील रोडवर दुपारी करण्यात आली. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी व त्यांच्या पार्टनरनं मौजे तिसगावमध्ये गट क्रमांक 225-5 इथं 6 एकर 16 गुंठे वर्ग 2 जमीन 2023 मध्ये शासनाची परवानगी घेऊन सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून खरेदी केली होती. आणि आता या जमिनीला वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यासाठी लागणारे शासकीय चलन तयार करून देण्यासाठी महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन आणि निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांनी तक्रारदारांकडून 18 लाख रुपयांची लाच मागितली होती. आणि विशेष म्हणजे याच्या अगोदर सुद्धा त्यांनी 23 लाख रुपये घेतले असल्याचं समोर आलंय. 26 मे 2025 रोजी आरोपी आणि तक्रारदार यांच्यात झालेल्या चर्चेत प्रथम 5 लाख रुपये घेऊन उर्वरित 13 लाख रुपये फायनल फाईल पूर्ण झाल्यानंतर देण्याचं ठरलं. त्यानंतर दिनांक 27 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती Sambhajinagar समोरील रोडवर एक सापळा रचण्यात आला. आरोपी त्रिभुवन यानं तक्रारदाराकडून 5 लाख रुपये लाच स्वीकारतानाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात अटक केली. त्याचवेळी दुसऱ्या पथकानं विनोद खिरोळकर याला ताब्यात घेतलं. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमन 1988 चे कलम 7, 7A 12 अंतर्गत सिटी चौक पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद अघाव, पोलीस उपअधीक्षक सुरेश नाईक नवरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यानंतर RDC Khirolkar यांच्या केबिनमधून 75,000 रुपये जप्त करण्यात आले. सोबतच खिरोळकर यांच्या घराची झडती सुद्धा रात्री उशिरापर्यंत सुरू होती आणि या झडतीत 13 लाख रुपये रोख, अर्धा किलो सोन्याचे दागिने, तब्बल 3.5 किलो चांदीचे दागिने असा एकूण 67,45,000चा ऐवज त्यांच्या घरात आढळून आलेला आहे. आता यावरून हे तर नक्की होतं की या गृहस्थांनी या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळा लाच नक्की घेतली असणार आणि यावेळी मात्र तक्रारदार आणि पोलिसांच्या हुशारीमुळे हे लाच प्रकरण समोर आले. पण आता ह्या प्रकरणाचं पुढे काय होणार, म्हणजे खिरोळकर आणि त्रिभुवन यांच्यावर कारवाई होणार का की मग कायद्याच्या कोणत्या तरी चौकटीतून हे बाहेर पडणार?
तुम्हालाही लाच घेण्या इतकं ती देणं सुद्धा चुकीचं वाटतं का? पण काय करणार, 78% लोकांना असा विश्वासच आहे की लाच घेतल्याशिवाय सरकारी अधिकारी काम करतच नाहीत आणि हे असे अधिकारी हे पुन्हा पुन्हा सिद्ध करतात. तुमचं यावर मत काय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि as a responsible citizen of India जागरूक राहा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.